तासगाव तालुक्यातील सावळज येथील बिरणवाडी फाट्यावर पाण्यासाठी शेतकऱ्यांचं चक्काजाम आंदोलन, पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये झटापट. SANGLI जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती गंभीर बनत चालली आहे. पाण्यासाठी आता शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. तासगाव तालुक्यातल्या बिरणवाडी फाटा या ठिकाणी संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत पाण्यासाठी आंदोलन केले आणि त्यावेळी शेतकरी आणि पोलिसांमध्ये जोरदार वादावादीचा आणि झटापटीचा प्रकार देखील घडलाय. अखेर पोलीस आणि बळाचा वापर करत आंदोलक शेतकऱ्यांना ताब्यात घेतलेला आहे. तासगाव तालुक्यातील सावळजसह परिसरामध्ये ताकारी सिंचन योजनेच्या पुनदी योजनेतून पाणी मिळावं अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. मात्र पाटबंधारे प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करत संतप्त शेतकऱ्यांनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. दरम्यान विसापूर पुनदी योजनेचे सिद्धेवाडी तलावात सोडलेलं पाणी अचानक बंद केल्यामुळे संतप्त झालेल्या सावळजच्या शेतकऱ्यांनी बिरणवाडी फाट्यावर रास्ता रोको केला. या चक्काजामामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. जोपर्यंत संबंधित योजनेचे अधिकारी रास्ता रोकोच्या ठिकाणी येत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून उठणार नाही असा आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला. दरम्यान विसापूर पुनदी योजनेचे सिद्धेवाडी तलावात सोडलेलं पाणी अचानक बंद केल्यामुळे संतप्त झालेल्या सावळजच्या शेतकऱ्यांनी बिरणवाडी फाट्यावर रास्ता रोको केला. या चक्काजाममुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या. जोपर्यंत संबंधित योजनेचे अधिकारी रास्ता रोकोच्या ठिकाणी येत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून उठणार नाही असा आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला.
आज तासगाव तालुक्यामध्ये बिरणवाडी फाटा येथे तासगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी पाण्यासाठी आंदोलन केलं. विसापूर आणि पुणदीच्या योजनेमधून तासगाव पूर्व भागातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे या रास्त भावना त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या होत्या. म्हणून दोन दिवसापूर्वी आम्ही पाटबंधारे विभागामध्ये जाऊन त्या ठिकाणी निवेदन दिलं सर्व शेतकऱ्यांनी रोहितदादांच्या नेतृत्वाखाली की बाबांनो, आम्हाला पाणी पाहिजे, आमच्या जनावरं त्या ठिकाणी टाहो फोडतायत, आम्हाला पिण्यास त्या ठिकाणी पाणी नाही, त्यासाठी आम्हाला पाणी सोडा म्हणून आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर दोन दिवसांनी पाणी सोडण्यात आलं, परंतु सोडल्यानंतर एका तासामध्येच ते पाणी बंद करण्यात आलं. त्यामुळं शेतकरी त्या ठिकाणी खवळला गेला. शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी निर्धार केला की असं हे शासन त्या ठिकाणी वटणीवरती येणार नाही, आपण त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करूया. आणि या माध्यमातून आम्ही सर्व शेतकरी त्या ठिकाणी एकत्र झालो आणि बिरणवाडा फाटा फाटा येथे आम्ही आंदोलन केलं. आंदोलन करत असताना आम्ही रस्ता रोको त्या ठिकाणी केला, कारण आमच्या मागण्या एकच होत्या की आम्हाला त्या ठिकाणी पाणी पाहिजे. आम्ही एक तास त्या ठिकाणी रस्ता रोको केल्यानंतर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलं आणि त्यांनी आम्हाला चांगली वागणूक त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिली नाही. आम्हाला ओढून त्यांनी त्या ठिकाणी कायद्याचा दुरुपयोग करून आम्हाला गाडीमध्ये बसवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आमच्यावरती त्या ठिकाणी गुन्हे नोंद केले. आमची मागणी फक्त एवढीच होती की आम्हाला त्या ठिकाणी पिण्यासाठी, जनावरांसाठी, शेतीसाठी त्या ठिकाणी पाणी द्या, ह्या आमच्या मागण्या होत्या. परंतु जे शासनाला त्या ठिकाणी समजलं नाही आणि त्यांनी प्रशासनाचा त्या ठिकाणी पोलीस खात्याचा वापर करून आमचं आंदोलन त्या ठिकाणी मोडीत काढलं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या गोष्टीचा त्या ठिकाणी निषेध करतो आणि प्रशासनाला त्या ठिकाणी इशारा देतो की भविष्यामध्ये शेतकरी परत रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.